आज उपविभागीय कार्यालय कंधार येथे सर्व समाज बांधवाच्या वतीने चोवीस तारखेच्या मोर्चा संदर्भात निवेदन देण्यात आला आणि सगळ्या समाज बांधवाच्या वतीने आम्ही दिनांक चोवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी मोर्चाचे आयोजन केलेले आहे.
मोर्चाचे नेमके तुमच्या मागण्या काय आहेत?
मोर्चाचे चे- आमचे मागणे आहेत की मराठवाड्यातील बंजारा लमाण समाजाला हैदराबाद गॅजेटच्या एकोणीसशे वीसच्या एकोणीसशे वीस नुसार अनुसूचित जाती जमाती आरक्षणाकरिता दिनांक चोवीस रोजी आम्ही भव- भव्य मोर्चा ने- काढणार आहे.
मोर्चा कुठून निघणार आहे आणि कुठे येतो?
मोर्चा नवा मोंढा मार्केट यार्ड पासून अं, तहसील मार्गे शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजाला च्या पुतळ्याला हार पुष्पहार घालून, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अं, पुतळ्याला हार घालून मो- मोर्चाची समाप्ता तहसील पुढे होणार आहे. आणि विशेषतः दुसरी एक आम्हाला आवाहन करण्यात ये- करण्यात येत आहे. आम्ही बाजारचा दिवस टाळला विशेषतः, म्हणजे बाजारच्या दिवशी, आठवडी बाजारच्या दिवशी जे भाजीपालेवाले, बाकीचे इतर समाज बांधवांचे लोक जे पोटावर हात अं, हातावर पोट ठेवून जे व्यवसाय करतात, त्यांना आमच्या मोर्चाचं फटका बसू नये किंवा त्यांना नुकसान होऊ नये, त्यांच्या बाजाराची गैरसोय होऊ नये, बाकीच्या समाज बांधवांनी जे बाजारला येतात त्या बाजार आमच्या मोर्चेमुळे त्यांना कुठेतरी त्रास होऊ नये, यांच्यासाठी आम्ही बाजारचा दिवस टाळून विशेषतः आम्ही बुधवारच्या दिवशी मोर्चाचे आयोजन केले आहे.
किती समाज बांधव एकत्र येतील आणि या मोर्चामध्ये सहभागी?
आम्हाला अपेक्षा आहे कमीत कमी वीस ते प- पंचवीस हजार बांधव मोर्चाला सहभा- सहभागी होतील.
हा मोर्चा सकल बंजारा समाजाच्या
हा मोर्चा कोणत्याही जा- सामाजिक संघटना किंवा राजकीय पक्षाविरहित आहे. सकल बंजारा समाजाच्या वतीने समाजाच्या वतीने विशेषतः कंधार लोहा तालुक्याच्या बंजारा समाज सकल बंजारा समाजाच्या वतीने हा मोर्चा काढण्यात येणार आहे.
आज उपविभागीय कार्यालय कंधार येथे आता निवेदन देताना आपले समाज बांधवांना शेन जय सेवालाल करू तू. આપણો ચોવીસ તારીખેनं जे भव्य दिव्य मोर्चा हाळो छ, वो मोर्चा सारू समाज बांधव अ, आपण खूप मोठ्या संख्याती ये मोर्चार सहभागी होणू. ही मोर्चा आदिवासी समाज एसटीर आरक्षणे सारू आपण दरी खोराम माळेप गामेकंती कोसो दूर रेवाळो समाज छ. आपले समाजेर हालापेष्टा खूप छ. आदिवासी समाजेरे पेक्षा बी आपण बेहाल छ. साटा तोडीसोय आपले समाजेन पर्याय छे नाही. आपले समाजेनं एसटीरो आरक्षण मिळणू ही काळेर गरज छ आणि ही आपले समाजेर भविष्य पिढी सारू एक अस्तित्वावर लढाई छे. आणि ये लढाईर माई एक जणा कोणी तो हजारो संख्येती आपण सामील हेताणी ही एक आपण सिद्ध करत काय की बा हम बी कोणशी वातेर माई कमी छे नाही. हम आताच कोणी थांब्यावा. आपण चोवीस तारखेला मोर्चा आता कंधारे करेर छ.
एकोणतीस तारखेला આપણે नांदेड जिल्ह्यामध्ये मोर्चा खूप मोठं आयोजन केलेचा आणि एरे अंगे आपण लढाई आता कोणी थांबवा, आपल्याला मुंबईत जाऊ लागे, दिल्लीत जाऊ लागे, वेळ पडतो तो एखादीनं बलिदान बी देऊ लागे. ही समाज एकजूट हेताणी हे आपण हाकेर लढाई सारू जे एस टी आरक्षण आपल्याला लेअरच मराठा समाजानं हैदराबाद गॅजेटेर नुसार म्हणून आरक्षण समाज जी मुख्यमंत्री जी आर काढताना म्हणून जो कोण आरक्षण दे दिलो तर वच धरती पर आपले बंजारा समाजान सुद्धा एस टी आरक्षण म्हणू येरेवासी आपण लढायचं. येर सारू पूर्ण समाज बांधवांना, याडी भेनेनं, नवयुवकेनं, राजकीय सामाजिक जीवनात जे वागरेचं से कार्यकर्त्यांना विनंतीच की आपण जास्तीत जास्त संख्येमध्ये जो कोणी मोर्चा सहभागी होणू आणि मोर्चा यशस्वी करेव ही तुम्हाला आशा बाळगुतू. जय सेवालाल
सेवालाल
महाराज की जय, नाईक की जय,
वसंतराव बंजारा समाजाचा
विजय असो.